नमस्कार, KNOW EVERYTHING या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर झुरळ झालेले असतील तर ते घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा एक उपाय सांगणार आहे. या उपायाच्या मदतीने तुमच्या घरातील झुरळ अगदी एका रात्रीमध्ये म्हणजे तुम्ही हे मिश्रण ठेवल्यानंतर लगेचच निघून जाणार आहेत, ते मरणार आहेत. तर त्यासाठी या इथं मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे जे भांडी घेतलेले आहेत चमचा आणि वाटी हे म्हणजे रद्दी आहे, ते किचन घरामध्ये आपण जे वापरत नाही अशी भांडी आपण यासाठी वापरायची आहेत. त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आपण आणि शेवटी त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा घटक आपण त्यामध्ये टाकणार आहोत, ते म्हणजे हे आहे हार्पिक. यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ पूर्णपणे भिजूपर्यंत म्हणजे त्याची पेस्ट होईपर्यंत आपण त्यामध्ये हार्पिक ॲड करायचं आहे, म्हणजेच ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक फाईन अशी त्याची पेस्ट बनली पाहिजे या पद्धतीचं आपण हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर आणखीन थोडंसं यामध्ये टाकावं लागणार आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या इथं आपण छान अशा पद्धतीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. म्हणजे जसं आपल्याला मेडिकलमध्ये झुरळ मारण्याची जी औषधं भेटतात त्याच पद्धतीने आपण बनवून घ्यायची आहे पेस्ट. आणि अशा पद्धतीने छोटे छोटे पेपरचे तुकडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपण ही पेस्ट थोडी थोडी टाकून घ्यायची आहे. आणि हे जे पेपरचे तुकडे आहेत ते आपण कानाकोपऱ्यामध्ये कुठे कुठे ठेवायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर तुम्ही काळजीपूर्वक हे जे पेस्ट ठेवणार आहात ती व्यवस्थित ठेवायची आहे, जेणेकरून त्याचे साईड इफेक्ट आपल्या म्हणजे घरावरती किंवा लहान मुलांवरती दिसून यायला नको यासाठी. तर अशा पद्धतीने आता मी या इथे ठेवून देणार आहे. तर याच पद्धतीने ज्या ठिकाणाहून तुम्हाला झुरळ येत आहेत किंवा निघतायत असं वाटत असेल अशा ठिकाणी तुम्ही या पेस्टचा वापर करायचा आहे. आपण ही जी पेस्ट बनवलेली आहे ती आपण ठिकठिकाणी देखील लावू शकतो, परंतु तसं करण्याऐवजी जर पेपरवरती ठेवलं तर घरामध्ये म्हणजे तो चिकटपणा देखील येत नाही आणि आपलं 8 दिवसानंतर आपल्याला ही पेस्ट चेंज करायची आहे, कारण ती ड्राय होणार आहे, तर आपल्याला उचलायला देखील इझी जाईल आणि क्लीन करायला सोपं असं. यासाठी आपण पेपरचा वापर करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच KNOW EVERYTHING या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपायासोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.